तुम्ही म्हणसाल माझं हे काय चाललंय, तर तुम्ही पहिला व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यामध्ये मी मुद्दे सांगितले होते की भाषण करण्यासाठी काय काय गोष्टी इम्पॉर्टंट असतात. त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं सुरुवात कशी केली पाहिजे. आता तुम्ही बघता की मी वेगवेगळ्या मुवमेंट करतोय. भाषणामध्ये इम्पॉर्टंट काय असतं, तर ह्याच मुवमेंट, यालाच म्हणलं जातं Body Language. आणि Body Language का महत्वाची असते त्याच्या पाठीमागे एक रिझन आहे की आज मी मराठी बोलतोय, असे हिंदी बोलणारे आहेत, इंग्लिश बोलणारे, जपानमध्ये गेला तर जपानीज बोलणारे आहेत, अशा बऱ्याचशा भाषा आहेत. पण एकच लँग्वेज आहे जी सगळ्यांना सहज समजते, ती म्हणजे Body Language. समजते मी काय म्हणतोय? काय समजते? Body Language ही सगळ्या लोकांना समजत असते. कशी मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. जसं मी आता असं केलं म्हणजे काय, आळस आलेला आहे. मी असं केलं म्हणजे कोणाला तरी मी फटका मारणार आहे. मी स्माइल केली म्हणजे मी खुश वाटतोय. मी जर रडत असेल तर मी रडका दिसणार आहे. जर माझं काहीच एक्सप्रेशन नसतील तर मी टेन्शनमध्ये असणार आहे. चेहऱ्यावरून एक्सप्रेशन दिसत असतात, एक्सप्रेशनवरून तुमचा मूड कळत असतो. म्हणजे फेशियल एक्सप्रेशन बॉडी लँग्वेजमध्ये इम्पॉर्टंट. त्यात मी हँड मुवमेंट करतोय. जर मी असं बोलून व्हिडिओ केला ना, हा मी तुम्हाला Stage Daring बद्दल बोलणार आहे किंवा आज मी या गोष्टीवरती भाषण करणार आहे, तिथं असं असं झालं होतं, मूड नाही येणार तुम्हाला, तुम्ही सोडून जाताल व्हिडिओ. आणि स्टेजवरच्या लोकांचं बघा हाच प्रॉब्लेम येतो, मुवमेंट करत नाहीत. Body Language नसेल तर तुमचं इम्प्रेशन कसलंही पडणार नाही. लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही येचाल स्टेजवरती एंट्री करताल, एक सिम्पल सांगतोय, मी स्टेजवरती एंट्री केली, स्टुडंटकडे बघतोय, हात करा बिंदास्त, काय प्रॉब्लेम आहे. एक फ्रेंडली कनेक्शन त्यांच्याबरोबर झालं पाहिजे, एक अट्रॅक्शन तुमच्याबद्दल झालं पाहिजे की नाही ह्या व्यक्तीला ऐकायचं. स्माइल द्या त्यांना. ज्यावेळेस तुम्ही स्माइल देताना असं वाटतं की आपल्यातलाच कोणतरी, का तर रागीट चेहरा ठेवून जर तुम्ही उतरला तर काय करता, समोरचे जे ऑडियन्स आहे ना ते रिएक्शन द्यायला सुरुवात करते की अरे कोण व्यक्ती, म्हणजे कन्फ्युज करता तुम्ही लोकांना. एक स्माइल द्या, हात करा आणि सिम्पल चेअरवरती बसून घ्या. ज्यावेळेस तुम्ही चेअरवरती बसता तुमचा नंबर येईपर्यंत ऑब्झर्व करून घ्या, किंवा किती लोक आहेत, कोणच्या एजचे लोक आहेत, त्यांची मेंटॅलिटी काय आहे, त्यांचं ड्रेसिंग समजून घ्या, कोणकोणत्या प्रकारचं ड्रेसिंग आहे, आपल्याला त्यांच्याबद्दल काय बोलता येईल, त्यांचे रिॲक्शन कसे आहेत, फेशियल एक्सप्रेशन कसे आहेत, पहिलं जे अगोदर बोलत होतं त्यांना रिस्पॉन्स कसा होता, त्यांच्याकडून काय चुकलं, त्यांचे चांगले पॉईंट काय होते, आपण त्याच्यामध्ये काय ऍडिशन करू शकतो. लक्षात घ्या, ऐन मुवमेंटला आपल्या भाषणामध्ये किंवा आपल्या बोलण्यामध्ये आपल्याला बदल करावा लागतो. लक्षात घ्या, स्टेजवरती बोलणं म्हणजे फक्त भाषणच नाही, तुम्ही एखादा मुद्दा पटवून देत असाल, प्रेझेंटेशन स्किल तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे, तर त्यासाठी Body Language इम्पॉर्टंट आहे. तुम्ही कशा पद्धतीने मुवमेंट करत असता, जसं मी आता बोलताना बघा हातवारे करतोय, पायाचे मुवमेंट होत आहेत, फेशियल एक्सप्रेशन चेंज होतात, हे होणं खूप गरजेचं आहे. माईक जरी पकडला, माईक एका हातामध्ये एक हाताचे मुवमेंट कंटिन्युअसली झाल्याच पाहिजे. मुवमेंट झाल्या कशा पाहिजे? काही जण असाच हात ठेवतात, नाही, लक्षात आहे, जोपर्यंत बोलताय तोपर्यंत हाताचे मुवमेंट पुढे गेल्या पाहिजेत, पाठीमागे आल्या पाहिजेत, फेशियल एक्सप्रेशन चेंज झाले पाहिजेत, मुद्दा पटवून जोश दाखवताय, हातामध्ये जोश दिसला पाहिजे, पॉइंट करताय तुम्ही एखाद्याला, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. त्यावेळेस त्या भाषणाला, त्या स्टेजवरती बोलणाऱ्याकडे लक्ष येतं आणि मजा येऊन जाते. त्या Body Language खूप इम्पॉर्टंट आहे. आता Body Language कसे कसे करायचे मी तुम्हाला सिम्पल समजून सांगतो की बोलतोय एखादा मुद्दा मोठा आहे तर मी फिरत बोलणार. की आज मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की करिअर घडवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी इम्पॉर्टंट असतात आणि करिअर घडवताना कोणकोणते मुद्दे इम्पॉर्टंट असतात. हा मुद्दा खूप जास्त लेंदी चालणार आहे, त्यामुळे प्रेक्षकांचं जे लक्ष आहे ते आपल्याकडेच राहावं. कारण ज्यावेळेस एखादा मुद्दा जास्त ताणला जातो तेव्हा जास्त शक्यता असते की ऑडियन्स डिस्ट्रॅक्ट होऊ शकते, दुसरीकडे जाऊ शकते, कन्फ्युज होऊ शकते किंवा बोर पण होऊ शकते. ती होऊ नये. मुवमेंट्स मुवमेंट्स होणं खूप गरजेचं आहे. मी जसं अशा मुवमेंट करतोय, मुवमेंट झाले की ऑडियन्स आपल्याकडेच लक्ष देते, काहीतरी चाललंय स्टेजवरती. फक्त आवाजाकडे लोक लक्ष देत नाहीत, व्हिज्युअल दिसणं खूप गरजेचं असतं, त्यामुळे त्यांना ते दिसतंय. आणि Body Language म्हणून मुद्दे पटवता येतात. जसे आता हे बघताय मुवमेंट, मुद्दे पटवता येतात. बघा तुम्ही राजकारणाचे भाषण बघा, हँड मुवमेंट कंटिन्यू असते. माईक समोर असला तर बिंदास. शक्यतो मी बऱ्याच जणांना सजेस्ट काय करतो माहितीये, वायरलेस माईक घ्या आणि स्टेजवरती खुले पंचे घेताना बोलायचं. समजतं मी काय म्हणतोय, बांधून नाही राहायचं. डेस्क असतो त्या डेस्कवरती तुम्ही थांबला ना, तुमचा कॉन्फिडन्स लो होतो, इंटरॅक्शन होत नाही. लोकांना खुलं मैदान पाहिजे. पुढे यायचं, माईक हातामध्ये घ्या आणि बोलायला सुरुवात करा. बघा कॉन्फिडन्स एकदम हाय लेवलला जातो, इंटरॅक्ट करता येतं सगळ्यांना, बोलता येतं, I to eye contact करता येतं, जे डेस्कवरून करता येत नाही. डेस्कवरून तुम्ही प्रस्तावना द्या, स्वतःची माहिती द्या, पण दोन मिनिटाच्या तो डेस्क सोडून पुढे या. परमिशन घ्या. मी म्हणत नाही रूल तोडायचे, रूल नका तोडू, परमिशन घ्या की सर इथं जाऊन बोललं तर चालतंय का. मी तर म्हणतो, मी तर पब्लिकमध्ये जातो, डायरेक्टली पब्लिकमध्ये जाऊन त्यांना इंटरॅक्ट होतो. का? आपलं भाषण कोणासाठी? पब्लिकसाठी. आणि ते पब्लिकला पटलं पाहिजे, त्यासाठी पब्लिकमध्येच उतरणं गरजेचं आहे. आणि पब्लिकमध्ये गेल्यानंतर Body Language इम्पॉर्टंट असते. पूर्ण फिरायचं, चालायचं, बोलायचं, हसायचं, खेळायचं, सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. हसत खेळत सेशन झालं पाहिजे, तर ते लोकांना आवडणार आहे. म्हणून Body Language खूप इम्पॉर्टंट असते, हँड मुवमेंट खूप इम्पॉर्टंट असतात, I to eye contact खूप इम्पॉर्टंट असतं. तर ह्या गोष्टी आपल्या भाषणामध्ये तुम्ही इन्क्लूड करा, तुमचं भाषण शंभर टक्के गाजणार ही माझी गॅरंटी असणार आहे. पण ह्याच्यामध्ये पण होतं काय की समोरचा ऑडियन्स ज्यावेळेस उभा राहतो तो घाबरलेला असतो, त्याला कम्फर्ट कसं करणार? मी माझ्या सेशनमध्ये किंवा माझ्या सेमिनारमध्ये डायरेक्ट मुलांना पुढे उभं करतो, कारण पहिल्यांदा उभं केल्यानंतर भीती सगळ्यांना वाटत असते. त्याचबरोबर Body Language चेंज होऊन जाते त्या व्यक्तीची. त्याला मी काय करतो, समोर घेतो, एका बाजूला एक मुलगा उभा करतो, एका बाजूला एक मुलगी उभी करतो आणि त्यांना मी फक्त दोन मिनिटं काहीच बोलत नाही, फक्त उभं करतो, माझं मी बोलत राहतो. पण त्या दोन मिनिटांमध्ये त्यांचे हातपाय थरथर थरथर कापत असतात, ते कोणाची नजर मिळवत नाहीत. लो कॉन्फिडन्सचे एक्झाम्पल मी तुम्हाला त्यांना आमने सामने दाखवत असतो. लो कॉन्फिडन्स हा भीती का वाटते यांना, भीतीचे एक्झाम्पल समोर दाखवत असतो. त्यांना मी बोलायला नाही लावलं, फक्त काय केलं असतं, स्टेजवरती घेऊन उभं केलं असतं, तरी पण हातपाय थरथर कापत असतात. एवढी भीती त्यांच्या मनामध्ये येत असते. का ते एक्सपिरियन्स नसतो, कधी स्टेजवरती गेलेले नसतात, भीती वाटणं साहजिक आहे. पण Body Language समोरचे लगेच ऑब्झर्व करतात आणि समोरचे रिॲक्ट काय करतात, हसतात. आणि हसले पाहिजेत, लक्षात घ्या. आतापर्यंत ज्यांच्यावरती हसले गेलेले त्यांनीच इतिहास घडवलेला आहे. त्यामुळे आपल्यावरती जर लोक पहिल्यांदा हसत असतील, चांगली गोष्ट आहे, आपली सुरुवात झालेली म्हणायचं, त्यांच्यावरती हसतात. आणि मी माझ्या सेमिनारमध्ये चॅलेंज देत असतो की पंधरा मिनिटांमध्ये स्टेजवरती बोलायला शिकवणार. ही मुलं ज्यावेळेस इथे येतात ना माझ्यासमोर, हातपाय थरथर कापत असतात, पण जाताना हसत जातात, खेळत जातात आणि कॉन्फिडेंटली उतरतात. जसे आले होते तसे जात नाहीत, कॉन्फिडेंटली उतरतात. का?
त्यांना मी सांगतो, थांबलाय ना आता तर नाव सांग, पूर्ण नाव सांग, तुझं शिक्षण सांग, तुझं अँबिशन सांग, तुझं गोल सांग. मी प्रश्न विचारतो, त्याचे ते उत्तर देतात आणि शेवट म्हणतो आता हे सगळं एक साथ सांग. समजते मी काय म्हणतो? एक साथ सांग आणि हँड मुवमेंट करत सांग, बोलत सांग, पॉइंट करत सांग, नजराला नजर भिडवून सांग. लक्षात घ्या, नजराला नजर त्याच वेळेस भिडते ज्यावेळेस माणूस कॉन्फिडंट असतो. समजते मी काय म्हणतोय? नजराला नजर भिडवून बोल. ती लोक बोलतात, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये stage daring येऊन जातं. आणि मी त्यांना जाताना एवढंच सांगतो, ठिणगीची सुरुवात मी करून दिलेली, जाता ही ठिणगी वाढवायची, त्याचं आगीमध्ये रूपांतर करायचं का विझवायची, तुमच्या हातामध्ये. इथून पुढे जे स्टेज मिळेल अजिबात सोडायचं नाही, डायरेक्ट स्टेजवरती उतरायचं आणि सुरुवात करायची. सुरुवातीला जर तुम्हाला बोलता येत नसेल, स्टेजवरती जा, स्वतःचं नाव सांगा, गाव सांगा, अँबिशन सांगा, स्वप्न सांगा, जे तुमच्याकडे ते सांगा. फक्त लोकांना बोर नाही झालं पाहिजे ते सांगा. आणि भाषणाचा मुद्दा कोणाचे आभार तरी मानू शकता, आभार मानण्यासाठी तरी उतरा, नमस्कार करू शकता, हाय करू शकता, हॅलो करू शकता. Body language लोकांना लक्षात घ्या आवडते, अट्रॅक्ट करत असते. त्याच तशा पद्धतीने पॉझिटिव्ह body language ठेवणं खूप गरजेचं आहे. मी तर मुलांना सांगतो की बिनधास्त उभं राहायचं, छाती एकदम अभिमानाने कसे फुलते ते छातीवरती असली पाहिजे आणि बोलायला सुरुवात करायची. आणि बोलायला सुरुवात केल्यानंतर एक मी प्रत्येक वेळेस सांगतो, जर तुमचं भाषण कॉमन असेल, लोकांना हसवण्यासाठीच असेल, बिनधास्त स्माइल करत भाषण द्या, लोकांना ते पटतं, आवडतं. एक फ्रेशनेस असणं गरजेचं असतं चेहऱ्यावरती. त्यामुळे लोक काय करतात, तुमच्या भाषणाकडे लक्ष देतात. कारण स्टेज जे असतं ना, स्टेज ते स्टेज, ती माणसं, ती जागा, ती मुवमेंट, ती वेळ परत परत मिळत नसते. त्यामुळे आता मला ती मुवमेंट मिळालेली, आता मला ती वेळ मिळालेली, तर मी गाजवूनच दाखवणार, मी बोलूनच जाणार. समजते मी काय म्हणतोय? त्यामुळे body language हा सगळ्यात इम्पॉर्टंट भाग आहे, लक्षात घ्या. साठ ते सत्तर टक्के इफेक्ट करतो तुमच्या शब्दांपेक्षा जास्त body language. उभं राहिल्यानंतर हात थरथर कापले, लो कॉन्फिडन्स. उभं राहिल्यानंतर डोळेच कनेक्टच होत नाहीत, लो कॉन्फिडन्स. उभं राहिल्यानंतर हाताची घडी घातली, कॉन्फिडन्स लो असणार आहे तुमचा. मागं हात घातले तरी कॉन्फिडन्स लो वाटतो, खिशात हात घातले तरी पण वाटतं कॉन्फिडन्स कमी आहे. अशा बऱ्याचशा गोष्टीत जे की रिॲक्शन दिसतात लोकांना की अहो असा का थांबलाय, असा का करतोय, हे का करतोय, समजतंय? म्हणजे मी आता करून दाखवलं, मी असं करत असेल ना असं, अरे मी काहीतरी विचार करतोय, मी डोळेवर करते बोलतो, मी काहीतरी आठवतोय, म्हणजे माझं भाषण पाठ नाही किंवा मला बोलताच येत नाही, अशा गोष्टी प्रेझेंट होतात तुमच्या फक्त body language. बिंदास दोन्ही हात खुले, उडता पंछी मी म्हटलं ना, बिंदास, जसं की गरुड झेप असते ना त्या पद्धतीने बिंदास उतरायचं, हँड मुवमेंट करायचे, हात वारे करायचे आणि स्टेज गाजवूनच पाठीमागं जायचं आपण. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या भाषणामध्ये खूप इम्पॉर्टंट असतात, लक्षात घ्या. बरेच जण काय करतात, चिठ्ठी घेऊन भाषण करायला जातात. सुरुवातीला जा, काही प्रॉब्लेम नाही. मी म्हणत नाही की नाही चिठ्ठी घेऊन जायचंच नाही, कॉन्फिडन्स लूज असेल, पॉईंट आठवत नसतील जा घेऊन, पण ते बघण्याची पण एक टेक्निक असते ना. समोर ठेवा, पॉईंट समजला की लगेच बोलायला सुरुवात करायची. काही जण पीपीटी बनवतात, पीपीटी काय चिठ्ठीचंच काम करते, पीपीटी मध्ये बघून बोलतात.
पण हे सगळं करताना मुवमेंट, एका जागेवर थांबून भाषण करायचंच नाही. एका वाक्यात सांगायचं झालं तर मुवमेंट झाल्या पाहिजे. मुवमेंट झालं की अट्रॅक्शन वाढणार आहे, लोकांची कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. तर हा भाषणाचा एक मुद्दा होता की body language कशी असली पाहिजे, मी सांगितलेलं आहे. आता हँड मुवमेंटवरती आपल्याला जास्तीत जास्त फोकस करायचा आहे. Facial expression, eye to eye contact, ह्या गोष्टी आपलं भाषण इम्प्रूव्ह करत असतात. I hope या व्हिडिओमधून तुम्हाला त्या पद्धतीची माहिती मिळाली असणार आहे. अजून जरी तुमचे काय डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तुमच्या स्वतःच्या पण कमेंट आल्या पाहिजेत, लोकांना पण कमेंट करायला लावा, कारण तुमचे डाऊट मी क्लिअर करणार आहे आणि कोणतेही स्टेज गाजवण्यासाठी मी तुम्हाला सज्ज करणार आहे. Be perfect, let's begin.